आज दिनांक 10/7/2025 गुरुवार सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचालित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे, तालुका जिल्हा धुळे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री शिवाजीराव सूर्यभान साळुंखे पाटील साहेब व संस्थेच्या सचिव सौ छायाताई शिवाजीराव साळुंखे पाटील मॅडम यांचे आगमन झाले. फुले उधळून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर गुरुपौर्णिमेनिमित्त साहेबांचे व मॅडम यांचे पाय धुवून औक्षण करण्यात आले. आधी साळुंके मॅडम यांनी साहेबांचे औक्षण केले व पाय धुवून पूजन केले. त्यानंतर शाळेचे विशेष शिक्षक व विशेष शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी साहेबांचे औक्षण करून मॅडम यांचे औक्षण करून पूजन केले. त्यानंतर साहेबांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. सौ छायाताई मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगडे मॅडम यांनीही प्रतिमा पूजन करून पुष्प अर्पण केले. शाळेची काळजीवाहक श्री श्याम पाटील व त्यांच्या धर्मपत्नी, शाळेच्या परिचारिका सौ जोशना श्याम पाटील मॅडम यांच्या हस्ते साहेबांना व मॅडमांना पुरस्कार, शाल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार करण्यात आला.
आज गुरुपौर्णिमानिमित्त आपल्या मतिमंद विद्यालयामध्ये धुळे या ठिकाणी सर्व शिक्षक मिळून अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. खरं तर कर्मचारी, शिक्षकवृंद आणि संस्थाचालक असेल किंवा सचिव असतील यांचा या ठिकाणी आदर सन्मान करणं, गुरुपौर्णिमेच्या निमित्त सणासारखा या ठिकाणी गुरुपौर्णिमा साजरी करणं हे एक चांगलं काम आहे. खरोखरच आम्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्राचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि गुरुपौर्णिमेचा आपण या ठिकाणी आमचा एवढा आदर सन्मान केला त्याबद्दल मी पुनश्च परत पुन्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. याही पुढे आपण असेच चांगले कार्यक्रम शाळेमध्ये घ्यावे अशी सद्भावना व्यक्त करतो.